तुमचं नाव काय?
रवींद्र धर्मा कांबळे.
तुम्हाला काय तक्रार होती?
नागीण उठली होती.
नागिन उठली होती. मग अ, तुम्ही आयुर्वेदिक औषध घेतलं का इंग्लिश औषध घेतलं?
आयुर्वेदिक.
ठीक आहे. तुमची नागिन आता किती दिवसामध्ये कमी झाली?
पाच दिवसामध्ये.
तुम्ही दाखवू शकताय नागिनीचे ते वन वगैरे?
दाखवू शकतोय. हो.
पूर्णपणे नागिन वाळली आहे.
पूर्णपणे पाच दिवसात बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे नव्वद टक्के पूर्णच बरेच झाले.
इथं वरती एक अ, न- वरती एक नागिनीचा पॅच आहे, खालची पण नागिन वाळली आहे.
होय, खाली हे दोन आहेत, हे बघा.
इथं ती तिसऱ्या ठिकाणी पण उठले.
होय.
तिन्ही पद्धतीची नागिन पण कमी झाले.
होय, कमी झाले.
याबाबत तुम्हाला अ, लोकांना काय सांगणं असेल?
आम्हाला काय सांगायचं म्हणजे कसं आहे, इंग्लिश औषधांनी आपल्या किडनीवर वगैरे जास्त त्रास होतो आहे. आयुर्वेदिक औषधाचा आपल्याला फार मोठा हे मिळतो आहे. त्यामुळं आपण का नाही जास्तीत जास्त म्हणजे आयुर्वेदिकवर विश्वास ठेवून औषधे आयुर्वेदिकच घेतले पाहिजेत. इंग्लिश औषधांनी कसं होतं आहे, आपल्या किडन्या वगैरे लिव्हरला वगैरे भरपूर त्याचा त्रास होतो आहे. हे आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने आयुर्वेदिक डॉक्टरांच्याकडनं योग्य पद्धतीने गोळ्या औषधे घेतले तर व्यवस्थित आपले शरीराला न हानी होता व्यवस्थित माणूस कवर होतो.
Okay, thank you.
Okay, thank you.